अल्पवयीन मुलीवरती जबरदस्ती बलात्कार करणारा मुख्य आरोपी संग्राम देशमुख याला पोलिसांनी मंगळवारी रात्री अकलूज येथून ताब्यात घेतला आहे. संग्राम देशमुख याच्या विरोधात सोमवारी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये अल्पवयीन शाळकरी मुलीला जबरदस्तीने चारचाकी गाडीत बसवून दूरवर नेऊन तिच्यावरती बलात्कार करून तिची चित्रफीत बनवून समाज माध्यमांवर व्हायरल करण्याची भीती दाखवून तिच्यावरती वारंवार बलात्कार केल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल होताच आरोपी संग्राम देशमुख पळून गेला होता. मात्र पोलिसांनी घटनेची गंभीरता पाहता आरोपीला तात्काळ ताब्यात घेतला आहे. आरोपी संग्राम देशमुख याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने 13 सप्टेंबरपर्यंत कोठडी सुनावली आहे. आरोपी संग्राम देशमुख यांनी अशाच पद्धतीने अनेक अल्पवयीन मुली व महिलांना जबरदस्ती करून त्यांची चित्रफीत बनवून त्यांना ब्लॅकमेल केलं गेल्याची शहरामध्ये मागील अनेक दिवसापासून मोठी चर्चा आहे. सध्या त्याच्यावरती पहिला गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे आणखी गुन्हे दाखल होतील असा कयास लावला जात आहे. परंतु अद्याप कोणीही तक्रार देण्यास पुढे आलेलं नाही.
सध्या आत्तापर्यंत तरी आमच्याकडे कोण तक्रार द्यायला आलेलं नाही, पण आपल्या माहितीप्रमाणे जर असं कोण असेल तर त्यांनी आम्ही आपल्या वतीने त्यांना आवाहन करतो की तुम्ही बिनधास्त पोलीस स्टेशनला तशी तक्रार नोंद करावी. आम्ही त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घेऊ.
अनेक महिलांना आरोपी संग्राम देशमुख ब्लॅकमेल करत असल्याची खात्रीलायक माहिती आहे, परंतु पीडित व्यक्ती समाजामध्ये असलेली इज्जत खराब होईल या भीतीने समोर येण्याचं टाळत आहेत. परंतु पोलिसांनी पीडित व्यक्तींना त्यांचे नाव गुप्त ठेवण्याचे आश्वासन दिले आहे. पोलिसांकडून केलेल्या आवाहनाला पीडित व्यक्ती कसा प्रतिसाद देत आहेत हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.